नमस्कार मित्रांनो, मी SachinAgre तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आहे गावाला वाटत खंडाळा म्हणून माझं गाव आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, तालुका चिपळूण. निघालो आहे नदीवरती, बायकर आहे, नदी तो आहे, गाडी चालवतोय. आमच्या गावातील डॅमवर चालू आहे, एक जबरदस्त डॅम आहे. मस्तपैकी खूप सारे पोरं असतात तिथे पोहायला. तिकडेच चाललो आहे, तुम्हालाही दाखवतो.
ए, चल पोहायला चल.
चल चल. मस्त असा डॅम आहे गावातील, छान असा डॅम आहे. ऍक्च्युली तिथे गणपती वगैरे विसर्जन होतं, 7 दिवसाचे गणपती विसर्जन झालेले आहेत तिथे. आज निघालो आहे पोहायला, मस्तपैकी पोहूया. हा बघा, आमच्या इकडचा ब्रिज आहे, 3-4 वर्ष झाले आहे बांधून. इकडे आमची शाळा, मराठी शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाटत कपटवाडी. आणि हे आमच्या गावातून गेलेली इकडे नदी आहे, दिसणार नाही, हे बघा. जबरदस्त नदी आहे, वाहतं पाणी आहे. मे महिन्याच्या एंडिंगला पाणी कमी सुकून जाते नदी, आता सध्या पाऊस आहे त्यामुळे मस्त वाहतं पाणी आहे. मांजरेकरवाडी, इकडे सिद्धिविनायक मंदिर, वाटत सुतारवाडी. हा, इकडे वरती रोड गेला कोलते स्टॉप, इकडे रोड गेला हा शिगवणवाडी, त्याच्यानंतर आगरेवाडी, त्याच्यानंतर पुढे डायरेक्ट परटवणे. आणि हा इकडे गेला आहे सीधा वाघलोंडी करून वरच्या मेन रोडला मिळालेला आहे. इकडे गणपती बाप्पा विसर्जन झालेले आहेत. ॲक्च्युली हे मातीचे गणपती आहेत, ते पटकन झाले विसर्जन. ते I think POPचे आहेत, त्यामुळे अजून विरघळले नाही आहेत ते. हा आमच्या गावचा डॅम आहे, मस्त मजा येते या डॅमवर पोहायला. पोरं खूप असं आज कमी आहेत, आज कोणच दिसत नाही पोहताना. दुपारचे येतील मला वाटतं. आता कसं पाऊस थोडा धरलाय त्यामुळे पोरं वगैरे नाही आहेत.
आता एक व्हिडिओ करायचा आहे.
चला रे जाऊया.
उडी मारशील ना?
एकदम सॉलिड आहे, थोडं पाणी कमी आहे.
झालं जाणार.
हे बघा, इकडे कपडे धुत आहेत लेडीज. इकडे गणपतीवरती विसर्जन झालं. स्वच्छ पाणी आहे. आणि इकडे चालू आहे ड्रोन उडवण्याची सध्या कार्यक्रम चालू आहे.
अरे आंघोळीला जा कोणतरी.
इकडे हा ड्रोन आहे, संकेत फ्लाय करतो त्याला.
पाऊस पडायला लागला.
हलकासा पाऊस पडतोय. टेक ऑफ करा रे लवकर. ओके, टेक ऑफ झालेला आहे. हा बघू शकता, वाव, गेला गेला वरती गेला.
काय हो, पाणी बघ.
ए ते पाय नको टेकू, पाय नको टेकू, वाट लावला ना पाण्याची. थांब मी ना.
तुझं रे आंघोळ तुझा मार उडी, उडी मारतोस.
काय हो, पाणी टेकत टेकत पाय. हा टेकलं माझ्याकडे.
हे साबण कुठे संकेत?
तू आंघोळ कर.
किती वाटते उतरायला खाली.
आंबा हा
एवढा मारणार नाही.
झाली झाली आता झाली. पाण्यात बुडून राहा मरतो काय.
तिथे उतरायला नाही, तिथे उतरायला नाही.
अरे, अरे, अरे. पाणी टेकत आहे रे. काय टेकलं?
खोल पाणी आहे.
ए माती घालली.
ए उलटी उडी मारतोस?
वरतून नको मारू.
वरतून नको मारू एवढ्या उलटी उडी.
हा.
मार चल.
मार. काय मारतो बघू दे.
काय मारतोस की नाही?
लागला कोणतरी आला ना घरी तरी बुडून करतो. थर्मल आहे का?
थर्मलच तुझ्या.
मारतोस आहे ना? बुडन काय?
तुम्ही साईडला रे.
तू उडी मारतोस? उडी मार. नको इथूनच मार.